लॉकडाऊन सुरू आहे, घरातच अनेक जण अडकून पडलेत. अत्यावश्यक गोष्टीसाठी, जीवनावश्यक गोष्टींसाठी घराबाहेर पडायचे. काही ठिकाणी काही दुकानं उघडी ठेवायला परवानगी देण्यात आली आहे, पण रविवार आहे आणि रविवार असल्यामुळे मांसाहार आवश्यक आहे असं ज्यांना वाटतं त्यांनी मात्र लॉकडाऊन, संचारबंदी हे सगळं धाब्यावर बसून अगदी भरपूर गर्दी सकाळपासून केली आहे. Mumbai च्या दादर परिसरात तर चिकन आणि मटणच्या दुकानात अक्षरशः रांगा लावलेल्या आहेत. Mumbai त कोरोनाचे रुग्ण वाढते आहेत. कालच आपण दिवसभरात बघितलं 100-150च्या वर रुग्णसंख्या एका दिवसात वाढली आहे, पण अजूनही लोकांना शहाणपण येत नाहीये. चिकन मटण खरेदीसाठी इतकी प्रचंड गर्दी झालेली आपल्याला दिसतेय आणि आपण ही दृश्य बघतोय, लांबच लांब रांगा लावून तासन तास उभं राहून चिकन मटण खरेदी केलं जात आहे आणि माहीम परिसरात सुद्धा मासे खरेदीसाठी अशीच गर्दी झालेली दिसते. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, मांसाहार करण्यासाठी किंवा चिकन मटण घ्यायला जाण्यासाठी ना नाहीये, पण इतक्या मोठ्या प्रमाणावर गर्दी होतीये, हे किती किती धोकादायक आहे आणि मुंबईकरांना अजूनही गांभीर्य कळत नाहीये का इतकी रुग्णसंख्या वाढूनही?
Mumbai त रोज 150च्या वर आकडा जातोय, पण तरी देखील आजची ही जर दृश्य पाहिली तर माहीम येथील जे मासे खरेदी करण्याचं जे मार्केट आहे अशा ठिकाणची ही मासाहारी बाजारा येथील गर्दी पाहून आपल्याला अंदाज येतो की साधारणतः 1 किलोमीटरची रांग या परिसरामध्ये दिसतीये. लोक ताटकळत थांबत खरेदी करतायत, कारण की हे maharashtra म्हणजे आपल्या लोकांचं खाद्यप्रेम इतकं आहे याचं हे उदाहरण आहे. पण आता हे खाद्यप्रेम जीवावर बेतेल हे देखील त्यांच्या ध्यानात येत नाही या, कारण की अशा स्वरूपाची गर्दीतूनच जास्त स्प्रेड होताना दिसतो.
आणि सागर, याच परिसरात जास्त रुग्ण सापडतायत, म्हणजे दादरच्या प्रभादेवी असेल, वरळी असेल, या परिसरात जास्त रुग्ण सापडतायत.
हो, Mumbai मध्ये जर जास्त हॉटस्पॉट आता होताना दिसून येत आहेत नव्यानं, म्हणजे वरळी आणि प्रभादेवी या परिसरामध्ये अधिक रुग्ण आधी दिसत होते, पण आता जे जास्तीत जास्त संख्या वाढताना दिसते ती माहीम, दादर या भागात दिसते. आणि या ठिकाणची ही जर दृश्य पाहिली तर मात्र लोकांना धोका असूनही लोक खाद्यप्रेमापोटी किती बाहेर येत आहेत हे दिसून येतं. त्यांनी अशा ठिकाणी खबरदारी घेऊन काही कालावधीपुरता उघड ठेवण्याचा निर्णय जरी घेतला असला तरी या कमी कालावधीमुळेच लोक अधिक रांगा लावून खरेदीसाठी बाहेर येताना दिसत आहेत, ही वस्तुस्थिती आहे.
धन्यवाद सागर या माहितीबद्दल. नक्की तुम्हाला हवे ते पदार्थ खा, पण त्यासाठी हे असं जीव धोक्यात घालून रस्त्यावर येऊ नका. आरोग्य स्वतःचं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि Mumbai तलीच परिस्थिती जशी आहे तशी पुण्यात परिस्थिती आहे, फारशी वेगळी परिस्थिती नाही, कारण पुण्यात सुद्धा चिकन आणि मटणच्या दुकानासमोर अक्षरशः बाजार भरल्यासारखी स्थिती दिसते. दत्तवाडी परिसरातली ही सगळी दृश्य आहेत. कोरोना लॉकडाऊन, त्याच्याचप्रमाणे सोशल डिस्टन्सिंग या सगळ्याची ऐशी की तैशी करत लॉकडाऊनचा कदाचित ताण कमी करण्यासाठी हे सगळे जण उभे आहेत आणि थोडा थोडका वेळ नाही तर तास दीड तास रांगेत उभं राहून चिकन मटण खरेदी करतायत. आणि या सगळ्याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांनी.
लॉकडाऊनच्या काळात माझ्या मागे लागलेल्या या रांगा ज्या आपण पाहतोय या भाजीपाल्यासाठी नाही आहेत, या रांगा आहेत mutton आणि चिकनच्या दुकानासमोरच्या. याचं कारण आज आहे रविवार. ही गर्दी पाहता माल कमी पडायला नको म्हणून अक्षरशः टेम्पो जे आहेत जिवंत पक्ष्यांचे तेच या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. ही रांग आहे, दत्तवाडी परिसरामध्ये आम्ही आहोत आणि इथं mutton आणि चिकनची रांगेनं दुकान आहेत आणि त्या सगळ्या दुकानांसमोर या रांगा ज्या लागलेल्या आपण पाहतोय. रविवारची आपली टेस्ट बड्स जी आहेत ती खुश करण्यासाठी सगळे खवय्ये जे आहेत ते या mutton चिकनच्या दुकानाकडे वळालेले आपल्याला दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे सतत घरामध्ये बसून जो ताण येतोय किंवा स्ट्रेस येतोय तो स्वतःला खुश ठेवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न जे केले जातात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवून खाणं असू द्यात किंवा नॉनव्हेज खाणं असू देत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्याकडे कल वाढलेला दिसतोय आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती या mutton चिकनच्या दुकानासमोर झालेली आहे. आता सोशल डिस्टन्सिंग इथं पाळलं जात आहे का, तर ते पाळलंही जात आहे, पाळलं जातही नाही आहे. त्याचा कदाचित फज्जाही उडालेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती लोकं जी आहेत ती इथं आली आहेत. साधारण 500-600 लोकं जी आहेत ती या चार दुकानांच्या समोर आहेत. मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. इथं 2 ते 3 तास लोकं थांबणार आणि त्यानंतर त्यांना mutton किंवा चिकन जे आहे ते मिळेल आणि ते जातील. आता इथं येणारी लोकं नेमकी कुठून आलीत, त्यांची परिस्थिती काय आहे, या सगळ्याची माहिती जी आहे ती इथे येणाऱ्या प्रत्येकाला असेलच असं नाही आहे. मात्र तरीसुद्धा या लॉकडाऊनचा स्ट्रेस जो आहे तो कमी करण्यासाठी खवय्ये आपले टेस्ट बड्स जे आहेत ते खुश करण्यासाठी ही रिस्क घेताना पाहायला मिळत आहेत. या दुकानांसमोर रांगा लावतात. काही नाही तर किमान mutton chicken खाऊन तरी दिवस आनंदात घालू अशी एकूण या सगळ्या खवय्यांची मानसिकता दिसते. Video journalist Sachin Ansate sir, Vaibhav Sonawane, News18 Lokmat, Pune.